चला आता आपण उदाहरणसंग्रह 34 हा सोडवायला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न काय बघा, 1 पासून 20 पर्यंतच्या संख्यांपैकी सर्व मूळ संख्या लिहा. म्हणजे आपल्याला काय सांगितलंय, 1 ते 20 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्यातल्या मूळ संख्या कोणकोणत्या आहेत ते आपल्याला लिहायला सांगितलेलं आहे. तर आपण आता सुरुवात करूया 1 पासून. आता मला सांगा, 1 ही मूळ संख्या आहे का? तर नाहीये. तर 1 ही मूळ संख्या सुद्धा नाहीये आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही, त्यामुळे आपण 1 लिहायचा नाही. 2, 2 ही मूळ संख्या आहे का? तर आहे. 2 ही काय आहे? मूळ संख्या आहे, कारण 2 ला फक्त 2 न भाग जातो आणि 1 न भाग जातो, 1 न आणि 2 न भाग जातो, बरोबर आहे. त्यानंतर 3, 3 ही मूळ संख्या आहे का? आहे, कारण 3 ला फक्त 1 आणि 3 नच फक्त भाग जातो, दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जात नाही किंवा त्याचे फक्त 2च विभाजक आहेत. त्यानंतर 4, 4 ही मूळ संख्या आहे का? तर नाहीये. 4 ही मूळ संख्या नाहीये, कारण 4 ला 2 न भाग जातो, 1 न जातो, 2 न जातो आणि 4 न सुद्धा भाग जातो. त्यामुळे 4 ही मूळ संख्या, 4 ही काय मूळ संख्या नाहीये. त्यानंतर 5, 5 ही मूळ संख्या आहे का? आहे. 5 ही काय आहे? मूळ संख्या आहे, कारण का 5 ला फक्त 5 न भाग जातो, 5 ला काय होतो? फक्त 5 न भाग जातो, 1 आणि 5 न. त्यानंतर 6, 6 ही मूळ संख्या आहे का? तर नाहीये, कारण 6 ला 1 न भाग जातो, 2 न भाग जातो, 3 न भाग जातो, त्यानंतर 6 न भाग जातो, म्हणजे त्याचे अनेक अवयव आहेत किंवा अनेक विभाजक आहेत 6चे, म्हणून 6 ही मूळ संख्या नाहीये. त्यानंतर 7, 7 ही मूळ संख्या आहे. मगाशीच आपण बघितलं की 7 ही काय आहे? मूळ संख्या आहे, कारण 7 ला फक्त 1 आणि 7 नच फक्त भाग जातो. त्यानंतर 8, 8 ही मूळ संख्या आहे का? तर नाहीये, कारण 8 ला 1 न, 2 न, 4 न आणि 8 न भाग जातो, म्हणजे त्याचे अनेक विभाजक आहेत, म्हणून 8 ही मूळ संख्या नाहीये. त्यानंतर 9, 9 सुद्धा मूळ संख्या नाहीये, कारण 9 चे सुद्धा बरेच विभाजक आहेत, 1 आहे, 3 आहे आणि 9 आहे, बरोबर? कारण 9 हे 3च्या पाड्यात येतं, त्यामुळं 9 ही मूळ संख्या नाहीये. 10, 10 सुद्धा मूळ संख्या नाहीये, कारण 10 ला 2 न भाग जातो, 5 न भाग जातो आणि शिवाय 10 न पण भाग जातो, म्हणजे अनेक अवयव आहेत तिचे. त्यानंतर 11, 11 ही कुठल्या पाड्यात आहे का? 11 ही कुठल्याच पाड्यात नाहीये, आणि म्हणजे 11 ला कुठल्याच दुसऱ्या संख्येनं भाग जात नाही 11 सोडून, म्हणून 11 सुद्धा काय आहे?
मूळ संख्या आहे. 11 नंतर काय आहे? 12. आता 12ला सुद्धा बघा 2 न भाग जातो, 3 न भाग जातो, 4 न भाग जातो, 6 न भाग जातो आणि 12 न भाग जातो. म्हणजे 12 सुद्धा काय आहे? मूळ संख्या नाहीये. त्यानंतर घेऊया 13. आता 13ला कुठल्या संख्येने भाग जातो का? 13 ही संख्या कुठल्या पाड्यामध्ये आहे का? तर नाहीये. 13 ही संख्या कुठल्याच पाड्यामध्ये नाहीये किंवा तिला 2 न 3 न कुठल्याच संख्येने भाग जात नाही, म्हणून 13 ही काय आहे? मूळ संख्या आहे. इथे लिहूया 13. त्याच्यानंतर 14. 14 ही 2च्या पाड्यात आहे, 7च्या पाड्यात आहे, म्हणजे 14चे अनेक विभाजक होतात, म्हणून 14 ही मूळ संख्या नाहीये. त्यानंतर 15. 15 हे 5च्या पाड्यात आहे, 5 त्रिक 15, 3 पाचे 15, म्हणजे 15 सुद्धा काय आहे? मूळ संख्या नाहीये. त्यानंतर 16. 16 सुद्धा मूळ संख्या नाहीये. त्यानंतर 17. 17 बघा, 17 ही कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही. 2, 3, 4, 5, 6 असे जर आपण पाडे बघितलं तर 17 ही कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही, म्हणजे फक्त तिला 1 न आणि फक्त 17नच भाग जातो, म्हणून 17 ही काय आहे? मूळ संख्या आहे. 17 नंतर 18. 18 ही मूळ संख्या नाहीये, कारण 18 2च्या पाड्यामध्ये आहे, 3च्या पाड्यामध्ये आहे, 6च्या पाड्यामध्ये आहे, 9च्या पाड्यामध्ये आहे, म्हणजे अनेक विभाजक आहेत तिचे, म्हणून 18 ही मूळ संख्या नाहीये. मग आता घेऊया 19. 19 आता काय आहे? तर मूळ संख्या आहे, कारण ती कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही, म्हणून 19 ही काय झाली? मूळ संख्या झाली. आणि 20, 20 ही मूळ संख्या आहे का? नाहीये, कारण 20 ला 2 न भाग जातो, 4 न भाग जातो, 5 न भाग जातो, 10 न भाग जातो, म्हणून 20 ही काय मूळ संख्या नाहीये. आणि आपल्याला काय सांगितलंय? 1 पासून 20 पर्यंतच्या फक्त मूळ संख्या आपल्याला शोधायला सांगितलेल्या आहेत. तर 1 पासून 20 पर्यंतच्या कुठल्या कुठल्या मूळ संख्या आहेत बघा, 2, 3, 5, 7, 11, 13, 17 आणि 19. समजलं? आता आपण बघूया पुढचा प्रश्न.